नमस्कार, जय हिंद माता भगिनींनो. महाराष्ट्र शासनाने जे आगामी दीडशे दिवसामध्ये पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्याचं हा जो अध्यादेश जारी केलेला आहे, त्यापैकी तुम्हाला तीन हजार सहाशे दोन या पदांसाठी एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. अंगणवाडी सेविका या पदासाठी तीन हजार सहाशे दोन रिक्त पदे आहेत. आता या पदांसाठी तुम्हाला पात्रता काय लागणार आहे, then अभ्यासक्रम काय आहे, पगार किती आहे आणि परीक्षा कधी होणार आहे याचा सगळा खुलासा डिटेल्डमध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये पहा. जर तुमचं दहावी बारावी ग्रॅज्युएशन असेल तर तुमच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. ना आता चला, अंगणवाडी सेविका व मदतनीस ही भरती आहे. राज्यभर तीन हजार सहाशे दोन पदाची संधी आहे. पात्रता, पगार, अभ्यासक्रम काय असणार आहे आपण ते पाहणार आहोत. आता ही भरती कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आहे ते पाहणार आहोत. तीन हजार सहाशे दोन पदामध्ये सेविका किती असणार आहे, मदतनीस किती असणार आहे, यांचे प्रमाण काय असणार आहे ते आपण पाहणार आहोत. यासाठी पगार किती मिळणार आहे तुम्हाला ते देखील पाहणार आहोत. पात्रता आणि कागदपत्रे तुम्हाला कोणकोणती लागणार आहे ते देखील मी सांगणार आहे. परीक्षा आणि मेरिट कधी लागेल आणि निवड प्रक्रिया कशी होईल हे देखील आपण काय करणार पाहणार आहोत. बघा, भरतीची जी माहिती आहेत ना तर ती तीन हजार सहाशे दोन पद आपण पाहिलं. यामध्ये सेविका ज्या आहेत ना तर त्या सेविकांचं एक हजार पाचशे पद असणार आहे. किती? दीड हजार पद सेविकाचं आहे. आणि मदतनीस म्हणून जे आहेत तर त्यांचं एकवीसशे पद आहे. एक दोन पद मागे पुढे झालेले असतील, पण हे दीड हजार आणि हे एकवीसशे जवळपास छत्तीसशे पद जे आहेत तर ती ही काय आहे, सेविका आणि मदतनीस यासाठी आहे. आता ही भरती यंत्रणा जी आहे तर ही कुठल्या डिपार्टमेंट मार्फत आहे? महिला व बाल विकास विभाग Maharashtra, W C D, women and child development corporation, corporation नाही हे विभाग आहे. ठीक आहे. दोन हजार तेवीसची भरती याची झालेली आहे आणि मागच्या वर्षी यामध्ये काय झालेलं आहे की भरपूर अशा प्रमाणामध्ये भरती झालेली होती. बऱ्याचशा लोकांना असं वाटायचं की यामध्ये भरती येणार नाही, पण ही भरती येणार आहे. कारण गाव वाड्या वस्त्या यावरती जे काही लहान मुलं आहेत, महिला आहेत, गरोदर महिला आहेत, तर त्यांच्यासाठी पालनपोषण आणि बालकांचा विकास होणं ही काय आहे या डिपार्टमेंटचा उद्देश आहे, उद्दिष्ट आहे, म्हणून ही भरती आलेली आहे. तर ही जी भरती पद्धत आहे ना ही जिल्हानिहाय होणार आहे आणि ही सरळ सेवेमार्फत काय होणार आहे, ही भरती होणार आहे. यामध्ये आता एलिजिबिलिटी मी सांगतो तुम्हाला काय असणार आहे. यामध्ये जी पात्रता सेविका या पदासाठी असणार आहे ना तर तुमचं शिक्षण कमीत कमी बारावी पास तुम्ही असायला पाहिजे. बारावी पास जर तुम्ही असाल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. तुमचं वय अठरा ते पस्तीस वर्ष असायला पाहिजे. मदतनीस मदतनीस या पदासाठी तुमचं शिक्षण जे आहे तर ते कमीत कमी आठवी पास तरी असायला पाहिजे. ऑफकोर्स आता यामध्ये दहावी बारावी ग्रॅज्युएशनचे असेल ते देखील फॉर्म भरू शकतात, पण कमीत कमी दहावी पास असायला पाहिजे आणि अठरा ते पस्तीस वर्ष तुमचं वय असायला पाहिजे. दोन्ही पदासाठी स्थानिक रहिवासी असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर समजा संभाजीनगर जिल्ह्याचे असाल तर तुम्हाला संभाजीनगरच्या जिल्ह्यामध्येच तुम्हाला काय असणार आहे, नोकरीची संधी मिळणार आहे. म्हणजे स्थानिक रहिवासी तुमचा असायला पाहिजे. म्हणजे असं नाही की तुम्ही संभाजीनगरच्या आणि तुम्ही जळगावला फॉर्म भरताय किंवा पुण्याला फॉर्म भरताय तर हे चालणार नाही. यामध्ये स्थानिक रहिवासी असणं गरजेचं आहे. पगार आणि सवलती बघा, आता मी जाणून बुजून यामध्ये सेविका आणि मदतनीस यांचा पगार जो आहे तर तो टाकलेला नाहीये. बाय the way माझी मुलगी आहे, ओके, थोडंसं डिस्टर्बन्स होतं, प्लीज ऍडजस्ट करून घ्या. ऑलराईट, ना आता सेविका पदासाठी जो पगार आहे ना तर तो पगार मी जाणून बुजून इथे लिहिलेला नाहीये, कारण सेविका या पदासाठी पगार खूप कमी आहे. मला असं वाटतं की तुम्ही गेस करावा किंवा तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा सेविका या पदासाठी किती पगार आहे आणि मदतनीस यासाठी किती पगार आहे. ठीक आहे. तसंच प्रोत्साहन भत्ते, सायकल देखील मिळते. जर अंतर दूर असेल तर सायकलचे देखील प्रोव्हिजन शासनातर्फे आहे. युनिफॉर्म असतो, आरोग्य तपासणी आणि इतर सुविधा ज्या आहेत तर या सगळ्या ज्या आहेत त्या शासनामार्फत मिळतात. सोबत मला तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून पाहत आहात ते देखील मला तुम्ही कमेंटमध्ये करा. ना यामध्ये तुम्हाला जबाबदाऱ्या काय असणार आहे, जबाबदाऱ्यामध्ये मुलांचं पोषण, लहान मुलं जे असतील बाल संगोपन असेल किंवा पोषण त्यांचं व्यवस्थित असायला पाहिजे. शिक्षण आणि आरोग्य, त्यांचं शिक्षण आणि आरोग्य हे जे आहे तर याविषयी तुमच्या विशेष जबाबदारी आहे. गरोदर व स्तनदा मातांची नोंदणी करणे, ज्या गरोदर महिला असतील आणि स्तनदा महिला असतील तर त्यांची काय करणे की नोंदणी करणे, शासकीय याच्यात नोंदणी करणे. काही लसीकरण आणि टीकाकरण असतात आणि आहार वाटप जो आहे तर तो देखील यामध्ये काय करावा लागतो, सदरील महिलांना वितरित करावा लागतो. काही शासनाकडून गहू तांदूळ म्हणा किंवा पालन पोषणासाठी विविध असे पॅकेट्स वगैरे येतात तर ते त्यांचं वितरण करणं. Then आरोग्य आणि जनजागृती, आरोग्याविषयक त्यांना जनजागृती करणे. Then शासकीय रिपोर्टिंग करणे आणि केंद्र व्यवस्थापन, तुम्ही ज्या केंद्रावरती तुमची नोकरी असेल तिथलं व्यवस्थापन पाहणं ही तुमची काय असणार आहे, जिम्मेदारी असणार आहे. आता यासाठी अभ्यासक्रम काय आहे, अभ्यासक्रम बघा सामान्य ज्ञान आहे, योजना आणि चालू घडामोडी, विशेष करून W C D women and child development या विभागामध्ये कोणकोणत्या योजना आहेत, सरकारचं काय धोरण आहे, चालू घडामोडी काय आहे, यावरती तुम्हाला अभ्यासक्रम असतो. बाल विकास व पोषण, अन्न विकास यांचे टप्पे कोणकोणते असतात, मुलांचे विकासाचे टप्पे कोणकोणते असतात, महिलांचे गरोदर असताना त्यांचे टप्पे कुठले कुठले असतात, याचा अभ्यास आणि बाल विकास पाषण पोषण हे आहे. महिलांचं आरोग्य, स्वच्छता आणि माता संगोपन हे आलं. गणित, बुद्धिमत्ता, सरासरी टक्केवारी, मराठी, इंग्लिश भाषा हे तुमचं काय झालं, हा तुमचा सर्व अभ्यासक्रम झाला. यावरतीच तुम्हाला काय यामध्ये परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहे. तुम्हाला आवश्यक कागदपत्र काय लागणार आहे, दहावी बारावीचं तुमचं प्रमाणपत्र असेल ते पाहिजे, आठवी पास असेल तर आठवीचंही लागेल. जन्मतारीख आणि वयाचा दाखला, वयाचा दाखला, तुमचं आधार कार्ड झालं, रॅशन कार्ड झालं किंवा पॅन कार्ड झालं, तुमचा जन्मतारखेचा दाखला म्हणून तुमचा टी सी जे असेल तर ती टी सी चालते. रहिवासी आणि जातीचा दाखला तोही लागेल, जर तुम्हाला आरक्षण लागू असेल तर आरक्षणासाठी तुम्हाला रहिवासी आणि जातीचा दाखला लागेल. आधार कार्ड, फोटो, शिफारसपत्र, काही काही वेळेस तुम्हाला शिफारसपत्र देखील लागणार आहे. ग्रामपंचायत आणि नगरपालिकेचं जर शिफारसपत्र असेल तर तुम्हाला यासाठी काय होईल की चांगले ब्राईट चान्सेस येतात. महत्त्वाचे मुद्दे, आता भरती पारदर्शक पद्धतीने होईल. जिल्ह्याच्या अधिसूचनेनुसार अर्ज करावे. जिल्ह्याची अधि अधिसूचना जी आहे तर ते डब्ल्यू सी डी डिपार्टमेंट अंतर्गत तुम्हाला ती सूचना मिळेल, त्या जिल्ह्यासाठी अप्लाय करू शकता. महिलांसाठी स्थिर आणि सामाजिक सेवा करण्याची ही संधी आहे. महिला म्हणून तुम्ही आपल्या तालुका म्हणा किंवा ज्या केंद्रकावरती तुमची नोकरी असेल तर तिथे तुम्हाला स्थिर ड्युटी असणार आहे. तुमची म्हणजे बदली वगैरे होणार नाही. शैक्षणिक गुणावर किंवा परीक्षेवर आधारित निवड होणार आहे. तुम्हाला तुमची शैक्षणिक गुणवत्ता काय आहे आणि तुम्हाला परीक्षेमध्ये किती मार्क पडले या दोन गोष्टीवर तुमची निवड होणार आहे. तर अशा पद्धतीने ही तीन हजार सहाशे दोन पदांची ही सुवर्ण संधी आलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते नोंदवू शकता. And yes, this is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.